ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित सह्याद्री चषक. पेण तालुक्यातील वाशी भागामध्ये सह्याद्री प्रतिष्ठान आयोजित सह्याद्री चषक आयोजन करण्यात आलं होतं. रांगडा गडी खेळला कबड्डी या कबड्डीचे आयोजन सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन करण्यात आल्याबद्दल समीरदादा म्हात्रे यांनी तरुणांसाठी एक उत्कृष्ट कबड्डी खेळ हा रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आयोजित केला जातोय. पेण तालुक्यातील वाशी भागामध्ये कबड्डीचे सामने आज दिनांक 29 मार्च 2025 रोजी आयोजित केले होते. त्याचे उद्घाटन करण्यासाठी रायगड जिल्ह्याचे सन्माननीय पोलीस सोमनाथ घारगे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, मोठ्या संख्येने महिला वर्ग तसेच खेळाडू या रायगड जिल्ह्यातून उपस्थित होते.
आदरणीय प्रसाददादा भोई, सन्माननीय नरेश गावंड साहेब, आदरणीय प्रसाद पांढरे साहेब, सन्माननीय अनंत पाटील साहेब, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, चंद्रहास म्हात्रे साहेब, सन्माननीय सुभाष म्हात्रे साहेब, माजी तहसीलदार आदरणीय LD Mhatre साहेब आणि संपूर्ण आमचे आयोजन कमिटी त्या ठिकाणी उपस्थित असेल. खेळाडूंना शुभेच्छा दिल्या जातील मान्यवरांच्या शुभ हस्ते जरूर आपण पाहतोय. महिला आघाडीच्या नेत्या देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करूया. पोटफोडे मॅडम, मान्यवरांच्या शुभ हस्ते या खरं तर स्पर्धेला, या मॅचला, या सामन्यात
खाली सर्व स्पर्धा पार पडतीये. या ठिकाणी उपस्थित प्रसादजी आहेत, आपले माजी तहसीलदार समीरजींचे वडील आहेत, बाकी इतर मान्यवर उपस्थित आहेत, सर्व कबड्डी प्रेमी आहेत. मी सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर कोकणातला कबड्डी हाच मूळ गेम आहे आणि त्याचा जो जोश आणि त्याची जी आपण पॅशन म्हणतो ते कोकणात आपल्याला बघायला मिळते. आणि हीच एक कबड्डीची आपण म्हणतो की पॅशन जिवंत ठेवण्यासाठी आणि त्याला प्रफुल्लित करण्यासाठी अशा पद्धतीचं आयोजन समीरजींनी अत्यंत सुंदररित्या केलेलं आहे. मला असं वाटतं की आपल्या हे जे कबड्डी प्रेमींना आणि चांगल्या चांगल्या खेळाडूंना एक खूप चांगलं मैदान मिळालेलं आहे आणि या निमित्तानं खूप चांगले खेळाडू घडतील आणि आपल्याला प्रेक्षकांना खूप चांगल्या अशा चित्तथरारक अशा आपल्याला लढती बघायला मिळतील. मी सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कबड्डी स्पर्धेच्या निमित्ताने व्यासपीठावरील उपस्थित गोजमगुंडे साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख सुरेंद्रजी म्हात्रे साहेब, सर्वच शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी गावंड साहेब, डोईफोडे मॅडम आणि ज्यांची अगदी कालच नव्याने पेण तालुका प्रमुख म्हणून नियुक्ती झाले आणि ज्यांच्या नेतृत्वामध्ये या भव्य दिव्य अशा कबड्डी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय की जी स्पर्धा अगदी कमी कालावधीमध्ये पेण तालुक्याचं स्टेटस बनलेलं आहे. एवढं भव्य दिव्यता फार कमी स्पर्धांमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि त्याचे सर्वेसर्वा श्री समीर म्हात्रे, अगदी दुग्ध शर्करा योग असा म्हणावा लागेल की त्यांचं एवढं भव्य दिव्य असं आयोजन आणि त्यातच काल सामनामधून त्यांची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अत्यंत महत्वाच्या अशा पेण तालुका प्रमुख या पदावर नियुक्ती झाली. अशा सर्व मंडळींच्या उपस्थितीमध्ये अगदी सामन्याच्या सुरुवातीपासूनच प्रेक्षकांची फार मोठी उपस्थिती इथे पाहायला मिळते आणि जर आपण मैदानावर लक्ष घातलं तर अगदी पहिल्या चढाईपासून इथे कबड्डीचा थरार बघायला मिळतोय. कारण कबड्डी म्हटलं की कौशल्य, कबड्डी म्हणजे निरंतरता, कबड्डी म्हणजे संयम, कबड्डी म्हणजे श्वास, कबड्डी म्हणजे रांगडेपणा आणि कबड्डी म्हणजे थरार. आणि आपल्या या रायगडला जे वरदान लाभलेलं आहे की या मातीतल्या खेळाला, खरं तर या खेळाचे आपल्या प्रत्येक रायगडवासींवर फार मोठे उपकार आहेत. कारण कबड्डीने आपल्या अनेक खेळाडूंना रोजगार, व्यवसाय देखील उपलब्ध करून दिला आणि त्यासोबतच आपल्या गावकी भावकी यांना जोडणारा, आपल्या गावाचं प्रतिनिधित्व करताना आपलं ऐक्य जपणारा असा हा खेळ आहे. आणि त्यामुळे या खेळाचं नुसतं खेळ म्हणून नाही तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अंगभूत म्हणून फार मोठा महत्व आहे आणि त्याचाच प्रत्यय आज आपल्याला या मैदानावर बघायला भेटतंय. मी नेहमी सांगतो की रायगडवासियांना कबड्डीचं कौशल्य हे जन्मजातच उमजत असतं.
आहेत.
नाणेफेकीचा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होईल. मी मान्यवर त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व आमच्या पत्रकार बंधूंच्या देखील आम्ही स्वागत करतोय. मी या ठिकाणी जरूर विनंती करेल सन्माननीय समीर दादांना, दादांच्या आपण या स्पर्धेचा भव्य दिव्य उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. तदनंतर प्रसाद दादांना आम्ही विनंती करतोय, साहेबांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवला जाईल आणि या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ सोहळा संपन्न होत असताना आपल्याला पाहायला मिळेल. तदनंतर ट्रॉफी अनावरण सोहळा संपन्न होईल. मी साहेबांना विनंती करेन.
व पेण तालुक्यातील उभरतं नवं नेतृत्व सन्माननीय वैकुंठशेठ दादा पाटील यांच्या शुभ हस्ते ग्राउंड क्रमांक 2चं उद्घाटन पार पडतंय.
आदरणीय अस्वाद पाटील साहेब, अर्थातच पप्पू शेठ.
बोरी वर्सेस वायसुत ओढांगी ग्राउंड क्रमांक 2 वर दोन्ही संघ तयार आहेत.
स्पर्धेमध्ये पाहणार आहोत 191 पेण विधानसभा मतदारसंघामध्ये ज्यांचा नावाचा गौरव होत असताना आपल्याला पाहायला मिळाला. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हा अध्यक्ष पद त्यांच्याकडे आहे. आदरणीय प्रसाददादा भोईर. त्यानंतर या स्पर्धेचे मुख्य आयोजक, मुख्य उद्घाटक सन्माननीय सोमनाथ घारगे साहेब यांची उपस्थिती आपण या स्पर्धेमध्ये पाहणार आहोत. आपल्याला पाहायला मिळेल. त्यांच्या समवेत उपस्थित असलेल्या सर्व मान्यवर, आता आदरणीय नरेश गावंड साहेब, आदरणीय प्रसाद दादा भोईर, सन्माननीय नरेश गावंड साहेब, आदरणीय प्रसाद पांढरे साहेब, सन्माननीय अनंत पाटील साहेब, आदरणीय रामशेठ ठाकूर साहेब, चंद्रहास म्हात्रे साहेब, सन्माननीय सुभाष म्हात्रे साहेब, माजी तहसीलदार आदरणीय LD Mhatre साहेब आणि संपूर्ण आमच्या आयोजन कमिटी त्या ठिकाणी उपस्थित असेल. खेळाडूंना शुभेच्छा दिल्या जातील मान्यवरांच्या शुभ हस्ते जरूर आपण पाहतोय.
महिला आघाडीच्या नेत्या देखील या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्याबद्दल त्यांचं देखील आपण मनपूर्वक स्वागत करूया. पोटफोडे मॅडम, मान्यवरांच्या शुभ हस्ते या खरं तर स्पर्धेला, या मॅचला, या सामन्या.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.